सर, कायद्याप्रमाणे वक्फ बोर्डाचा सी ई ओ हा सेक्रेटरी दर्जाचा असायला पाहिजे, परंतु मागील दोन वर्षापासून हे डेस्क ऑफिसर यांना संपूर्ण महाराष्ट्राचा सी ई ओ म्हणून इथे बसवलेला आहे. तर फुल टाईम आणि योग्य म्हणजे सेक्रेटरी दर्जाचा सी ई ओ आणण्यासाठी आपण काय प्रयत्न केलेले आहे? प्रयत्न केलेले असतील तर आणि स शासनाने दिले नसतील तर आपण कोर्टामध्ये याबद्दल दाद मागितली आहे काय? याबद्दल सांगावं प्लीज.
पहिली गोष्ट अशी आहे की Waqf Act नाईंटी फायमध्ये जी तरतूद होती की दोन मुस्लिम सी ओ आम्ही नावं रिकमेंड करायचे, त्याच्यानंतर त्यापैकी एक शासनाने द्यायचा. तर अशा पद्धतीने आम्ही जे अप्रोप्रिएट कॅपॅसिटीचा मुस्लिम सी ओ आम्ही शोध घेतला, आम्ही दोन नावे रिकमेंड केली, परंतु त्या दोन्ही सी ओने शासन दरबारी भेट देऊन सांगितलं की आम्ही या ठिकाणी वक्फ मंडळात काम करू इच्छित नाही. त्याच्यानंतर आता जे नवीन उमेद कायदा आलेला आहे त्याच्याप्रमाणे वक्फ मंडळाच्या ठरावाशिवाय पण येऊ शकतो सी ओ. या पद्धतीने आम्ही शासनाकडे, मुख्यमंत्री महोदयाकडे, अल्पसंख्याक महोदयाकडे माझी वैयक्तिक चर्चा झालेली आहे. तर त्याच्यामध्ये काही अधिकाऱ्याशी चर्चा मसलत आमची चालू आहे, जे की त्या पदाला अनुरूप आहेत, त्या कॅपॅसिटीचे आहेत. जर आमचे ते अधिकारी तयार झाले तर लवकरच नवीन सी ओची देखील ऑर्डर होऊ शकते.
सर, वक्फ बोर्डातील काही पदे मागील वर्षी भरण्यात आली होती, तर आता राहिलेली रिक्त पदे जी आहेत ती आपण आता भरणार आहात का?
आमच्याकडे जी शासनाकडून मंजुरी आली होती त्याच्यापेक्षा जास्तच आहेत, भले ते परमनंट नसतील, कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहेत, पण परमनंटचं जे आहे ते पण आम्ही भरणार आहोत. थोडंसं उत्पन्न वाढीचा आम्ही वाट पाहत होतो. आमचं पाच कोटीचं उत्पन्न होतं, ते आता अकरा कोटी झालेलं आहे. यावर्षी आमचा टार्गेट पंचवीस कोटीचा आहे. तर एकशे एकोणसत्तर लोकांची जी मुलांची भर भरती करण्याची परवानगी आहे आमच्याकडे शासनाने, त्याच्यापैकी फक्त साठच भरलेले आहेत आम्ही. एकशे एकोणीस पण काही दिवसामध्ये, काही महिन्यामध्ये आम्ही ते भरण्याचा आमचा मानस आहे.
सर, मा- माझा एक प्रश्न आहे.
सर, शेवटचा प्रश्न असा होता, महानगरपालिका आयुक्तांना तुम्ही बैठक घेणार होते याविषयी,
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, माझं होऊ द्या.
हा
पाडापाडीविषयी, तर तुमची महानगरपालिका आयुक्तासोबत काय चर्चा झाली आहे दोन तीन दिवसात?
चर्चा मी आत्ता सांगितलं ना, त्यांना आम्ही सांगितलेलं आहे, त्यांनी पण मागणी केलेली आहे की आपल्याकडे जी काही यादी असेल की ज्याच्यामध्ये वक्फ मंडळाकडून परवानगी घेण्यात आलेली नाही आहे. मी आता सांगितलं की आम्ही सगळं ते सर्वे करतोय, सर्वे करून आम्ही स्वतः यादी त्यांना देणार आहे.
बोले ना.
काझी साहब.